हॅलो युव्हिपॉन मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे हिरव्या चण्याची आमटी जी आपण एकदम टेस्टी अशी बनवूया आणि लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल एवढी टेस्टी अशी आपण हिरव्या चण्याची आमटी बनवू तेही एकदम साध्या सोप्या पद्धतीने तर सगळ्यात पहिलं मी हिरवे चणे म्हणजेच डाळे हे सोलून घेते ही हिरव्या चण्यांची आमटी खूप छान बनते हे सोलून घेतलेले डाळे मी भाजून घेते आहे मी अर्धी ते पाऊन वाटी ही डाळे सोलून घेतलेली आहेत आणि याला छान भाजून घ्यायचं मस्त असं पाच ते सहा मिनिट मीडियम गॅसवरती आपण भाजून घेऊ आता मी घेते ओल्या नारळाचा तुकडा तर या ओल्या नारळाचे काप करून मी छोट्या मिक्सर बाऊलमध्ये घेते आहे आणि याच्यासोबत मी टाकून घेते अर्धा लसणाच्या पाकळ्या एक ते दीड दे इंच दे अद्रकचा तुकडा आणि थोडी कोथिंबीर आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे वाटण मस्त स्मूथ असं वाटून घेऊ पाणी घातल्यानं छान स्मूथ वाटलं जातं या टाईपमध्ये छान असं वाटण तयार झालेलं आहे तर हे वाटण मी आता एका वाटीमध्ये काढून घेते सगळं वाटण मी या वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि याच मिक्सर बाऊलमध्ये मी आपण भाजून घेतलेले चणे थंड करून मी याच्यामध्ये टाकून घेते थंड केल्यानंतरच वाटून घ्यायचे थोडेसे कोमट असताना पण वाटून घेतले तरी चालतील आणि थोडंसे जाडसर असे वाटून घ्यायचे या टाईपमध्ये खूप स्मूथ पण नाही आणि खूप जाड पण नाही असे वाटून घेतलेले आहेत आता तडका देऊन घेऊ तर तडका देण्यासाठी मी एकाकडे तीन ते चार चमच तेल घेते तेल छान गरम झालेलं आहे तर याच्यामध्ये मी लसणाच्या पाकळ्या टाकून घेते लसणाच्या पाकळ्या गोल्डन ब्राऊन होत आल्या की याच्यामध्ये टाकून घेऊ आपण कढीपत्ता कढीपत्त्याची पाणी मी टाकून घेतली आहे कढीपत्ता नक्की टाकून घ्यायचा आहे आणि आता मी टाकून घेते याच्यामध्ये आपण वाटून घेतलेलं वाटण आता हे वाटण आपण मस्त फ्राय करून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत मस्त आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊ छान असं चार ते पाच मिनटात हे वाटण छान मस्तपैकी फ्राय होतं आणि गॅस आपण मीडियमच ठेवायचा आहे मीडियमपेक्षाही कमी म्हणजे पटकन आपलं वाटण जळलं जात नाही आणि खूप छान असा सुवास येतो आहे आपण जर या पद्धतीने हिरव्या चण्याची आमटी केली ना तर नक्कीच सगळ्यांना खूप आवडेल माझ्या मुलाला पण या टाईपने बनवलेली आमटी खूप आवडते आता या वाटणात मी टाकून घेते चवीपुरतं मीठ मी एक चमच मीठ टाकून घेतलेलं आहे मीठ टाकल्यानंतर पण हा मसाला आपण मस्त मिक्स करून घेऊ सगळा मसाला मी व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आता मी याच्यामध्ये टाकून घेते काळा मसाला तुमचा काळा मसाला किती तिखट आहे यावर तुम्ही कमी जास्त टाकून घ्यायचा आहे मी दोन चमच काळा मसाला टाकून घेते आणि काळा मसाला पण आपण मस्त या वाटनसोबत फ्राय करून घेऊ छान असं काळा मसाला टाकल्यापासून आपण दोन मिनिट तरी हा मसाला फ्राय करून घ्यायचा सगळा परत एकदा सगळा मसाला आपण व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे छान मसाला फ्राय झालेला आहे तर आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आपण वाटून घेतलेले चणे सगळे चणे आपण याच्यामध्ये टाकून आहेत आणि चणे पण आपण या मसाल्यासोबत मस्त फ्राय करून घेऊ चणे टाकून मी दोन ते तीन मिनिट हा मसाला मस्त फ्राय करून घेतला आहे चणे या मसाल्यासोबत फ्राय करून घेतलेले आहेत तर छान असे चणे पण फ्राय झालेले आहेत सगळ्या मसाल्यासोबत आता मी याच्यामध्ये टाकून घेते पाणी पाणी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे मी आणि दोन ते तीन ग्लास मी पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही किती ग्रेव्ही पाहिजे आमटी त्यावर तुम्ही कमी जास्त पाणी घालून घेऊ शकता तर या टाईपमध्ये मी बनवलेली आहे तर छान अशी आमटी आपली तयार झालेली आहे तर या आमटीला आपण तडका तर झालेला आहे पण आता ही आमटी आपण या टाईपमध्ये बघाल आले ना तर उकळण्यापूर्वी आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे म्हणजे आमटीची टेस्ट नक्कीच खूप छान लागते ही आमटी उकळू द्यायची नाही तर छान असे वरती बबल्स आलेले आहेत आणि उकळायच्या स्टेपला आलेली आहे तर आता मी गॅस बंद करून घेते या टाईपमध्ये बबल्स आले की पटकन गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मी वरून टाकून घेते कोथिंबीर तर छान अशी आपली हिरव्या चण्यांची आमटी तयार आहे ही आमटी आपण भाकरीसोबत चपातीसोबत भातासोबत खूप छान लागते आपण कशासोबत ही ट्राय करू शकता एकदम टेस्टी अशी बनते तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा या टाईपनी आमटी तुम्हालाही नक्कीच खूप आवडेल आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा एकदा नक्की बनवून पहा आणि तुमची आमटी कशी बनली आणि तुम्हाला आवडली का नाही तेही सांगा आणि जर ही, ही रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा भेटूया पुढच्या रेसिपीसोबत